नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, इच्छापूर्तीसाठी आणि तुमच्या कामाला गती मिळवण्यासाठी सलग अकरा दिवस हनुमान चालिसाचे संकल्प कसा घ्यायचा आहे आणि या स्तोत्राचे पठण नक्की करावे. आपली इच्छा असेल, जर लग्न कार्य घडत नसेल किंवा एखादा व्यवसाय चालत नसेल, तुम्हाला नोकरीमध्ये प्रगती मिळत नसेल, तुमच्यावर भरपूर कर्ज झालेलं असेल किंवा घरामध्ये भरपूर संकट असेल, या सर्व गोष्टीतून तुम्हाला सुटका हवी असेल तर अकरा दिवसाचा हनुमान चालिसा या मंगळवारी येत्या तेवीस तारखेला तुम्ही तेवीस तारखेपासून हनुमान जयंतीपासून तुम्ही सुरुवात करू शकता. संकल्प अशा पद्धतीने करायचा आहे. चला तर जाणून घेऊया संकल्प कसा घ्यायचा आहे आणि स्तोत्राचे पठण कशा पद्धतीने करायचे आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पवनसूत हनुमान हे प्रभू श्रीरामाचे निस्सीम भक्त, हे ते चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तावर काही संकट येईल त्या संकटाचा निवारण करण्याकरिता श्री प्रभू राम यांनी पवनसूत हनुमान यांना स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचन दिले आहेत. यासाठी संत तुलसीदास यांनी हनुमान चालिसाचे स्तोत्र लिहिले आहे, जेणेकरून आपल्याला संकटाचा सामना करावाच लागू नये व करावा लागला तर हनुमान उपासना कामी येऊन त्या संकटाचे निवारण होईल, असा हा स्तोत्र रचनेमागचा हेतू आहे. चला तर जाणून घेऊया संकल्प कसा करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे आणि जे स्तोत्र आहे त्याचा लाभ कसा करून घ्यायचा आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, हनुमान चालिसा ही केवळ मारुती रायाची उपासना नाही तर ते इच्छापूर्तीसाठी स्तोत्र आहे. जर तुम्ही एखादे इच्छापूर्तीसाठी स्तोत्र म्हणण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी पुढील नियम तुम्हाला पाळणे आवश्यक आहे. चला तर जाणून घेऊया उपाय व नियम कसे पाळावेत. सदर उपक्रम मंगळवारापासून सुरुवात करावी. मंगळवार हा जो दिवस आहे तो हनुमंताला अतिशय प्रिय आहे, म्हणून मंगळवारपासून सुरुवात करावी आणि जी आपली इच्छा आहे ती मनोमन हनुमंताला सांगावी. दुसऱ्याबद्दल तुमच्या मनामध्ये वाईट चिंतन असायलाच ती इच्छा तर ती पूर्ण होत नाही. जर तुमच्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल काही वाईट चिंतत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. स्व उत्कर्षाने हेतूने इच्छा प्रकट करावी.
हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो. म्हणजेच काय तर सकाळी चार ते सहा या दरम्यान सकाळी लवकर उठून मंगळवारच्या दिवशी तुम्हाला स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे आणि जिथे देवघर आहे तिथे हनुमंताची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे किंवा तुम्ही एखादी प्रतिमा म्हणजे फोटो असेल ते मांडू शकता किंवा तुमच्याकडे फोटो जर नसेल तर तुमच्याजवळ बाळकृष्ण मूर्ती जी असेल तर त्यांची विधिवत पूजा करायची आहे. कारण हनुमंत हे श्रीराम यांचे भक्त होते. श्रीराम यांचा जन्म श्री हरिविष्णू यांचा जन्म आहे, म्हणून तुम्ही श्री बाळकृष्ण आहे त्यांच्या मूर्तीसमोर तुम्ही हनुमंताची ही अशी पूजा व अशी संकल्प करू शकता. तर पहा, हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुले वाहावीत आणि जो खूळ आहे, जो गुळ आहे, खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. शांत चित्ताने हनुमान चालिसाचे स्तोत्र पठण सुरू करावे आणि इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावे. हे स्तोत्र म्हणत असताना तुलसीदास ऐवजी स्वतःचे नाव घ्यावे. अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावे, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा शब्द त्यांनी दिलेला आहे. पहा, लक्षात ठेवा, देवाकडे काही मागत असताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न नक्की करावा. ते सुख चिरंतन टिकणारे आहेत. तसेच दुसऱ्याचे अहित चिंतू नका, वाईट चिंतू नका. हनुमंत तुमच्यावर रोष म्हणजे धर तुमच्यावर कृपा आशीर्वाद ठेवतील. तर पहा, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी हा जो उपाय आहे तो सलग अकरा दिवस तुम्हाला मंगळवार करायचा आहे आणि या नियमांचे जे पालन आहे ते नक्की करावे. तुमच्यावर श्री हनुमान बरोबर श्रीराम व श्री हरिविष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील, म्हणून हा उपाय, ही सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.